पक्षी अंगणी उदरती ते का गुंतुनिया राहती, तैसे असावे संसारी चोरी प्राचनाचे दोरी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. समचरण सरोजं सान्द्रनीलाम्बुदाभं जगन्निहतं वाणीं मण्डनं मण्डनानं तरुणतुलसीमाला कन्दरं कंजणीत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिन्तयामि.
हे पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन.
जय हो.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
हे दुसरे चरण हा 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 संताचे, दुसरे चरण हा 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 संताचे, त्यांच्या कृपादाने कथेचा विचारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विचारो.
वा वा, क्या बात है.
दुसरे
दुसरे चरण आ आ आ संताचे, दुसरे चरण आ आ संतचिया, त्यांच्या कृपदाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपदाने कथेचा विस्तार.
संताचे, दुसरे कथेचा
पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया,
हे पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपा संताचे, दुसरे चरण संताचे,
दुसरे चरण
करू प्रथम नमन दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरु दास तुका. मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. ऐसे नमन करुणी सगळा हरिकथा बोले बोबडिया बोला, अज्ञानी म्हणून आपल्या बाळा चालवी सकळा नामा म्हणे विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
शरण शरण एकनाथ,
शरण शरण एकनाथ,
शरण शरण एकनाथा,
शरण शरण एकनाथ.
पायी ठेवीला माथा, पायी ठेवीला माथा,
पाय माता ठेविला, पाय माता ठेविला, पाय माता ठेविला, पाय माता ठेविला.
नका पाहू गुण दोष,
नका पाहू गुण दोष,
नका पाहू गुण दोष,
नका पाहू गुण दोष.
झालो दास पायाचा, झालो दास पायाचा,
झालो दास पायाचा, झालो दास पायाचा, झालो दास पायाचा, झालो दास पायाचा.
शरण शरण एकनाथा, पायी ठेवेला माथा, नका पाहू गुणदोष, झालो दास पायाचा. पक्षी अंगणी उतरती ते का गुंतणिया राहती, तैसे असावे संसारी जोवरी प्राचनाची दोरी. प्रस्तुत प्राप्त ठिकाणी चिंतनरूपी सेवे करता निवडलेला अभंग चार चरणाचा संसार कसा करावा असा सांगणारा अभंग प्रस्तुत प्राप्त ठिकाणी चिंतनरूपी सेवे करता निवडलेला आहे. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अभंगावर काही एक बोलण्यापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा तो असा, आपल्या सर्वांना ज्ञातच आहे आपण किम निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झालात, तरी वक्त्याचं सांगणं आद्य कर्तव्य या न्यायाने एक वर्षापूर्वी ज्यांचं देहावसान झालं असे कैलासवासी काशीनाथ बाबा बळवंत चव्हाण यांच्या प्रथम वर्षश्राद्धाच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. खऱ्या अर्थाने एक वर्षापूर्वी बाबांनी आपल्या नश्वर शरीराचा त्याग केला आणि आपलं हे नश्वर शरीर या पंचमहाभूतांमध्ये विलीन केलं. बाबांच्या पाठीमागे त्यांचा मोठा असा परिवार आहे, त्यांच्या पाठीमागे त्यांच्या पत्नी गभा जनाबाई काशीनाथ चव्हाण, भाऊजाई गभा राधाबाई पांडुरंग चव्हाण, त्यांची बहीण गंगूबाई कृष्णा गोपाळ, दोन मुली लताबाई गोरख महाजन, सारिका कैलास गोपाळ, तसेच एक मुलगा अशोक काशीनाथ चव्हाण, तसेच त्यांची भाऊजाई गभा कौसाबाई एकनाथ चव्हाण, भीमाबाई विठ्ठल चव्हाण, त्यांचे दाजी कृष्णा नवल गोपाल, जावई गोरख नामदेव महाजन, कैलास कृष्णा गोपाळ, मुलगा वसंत काशीनाथ चव्हाण, दोन मुलं आणि दोन मुली असा हा बाबांचा परिवार. आणि या परिवाराने आपल्या पितृणातून उत्तरे होण्यासाठी या ठिकाणी हा पितृयज्ञ आरंभिला. या ठिकाणी ज्ञानदान असेल, अन्नदान असेल, पिंडदान असेल, हा त्रिवेणी सोहळा यांनी आयोजित केला आहे. खऱ्या अर्थाने द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहे, कारण गरुड पुराण असं सांगतं, जर तुम्ही आई वडिलांचं श्राद्ध केलं नाही, जोपर्यंत आपले आई वडील जिवंत आहे, लक्ष द्या बाबा, जोपर्यंत आई वडील जिवंत आहे तोपर्यंत त्यांची सेवा आणि गेल्यानंतरही त्यांची सेवा आहे, म्हणजे त्यांचं उत्तरकार्य हे मुलांनी केलंच पाहिजे. कारण पुत्राचा अर्थ आहे पो नरकांती ताराईती इति पुत्रहा, म्हणजे पो नावाच्या नरकातून जो तारतो त्याला पुत्र म्हणतात. आणि जो मुलगा आई वडील गेल्यानंतर त्यांच्या पाठीमागे त्यांचे वर्षश्राद्ध दहावा तेरावा सहा मास हे कार्यक्रम करत नाही, तो मुलगा कशा प्रकारे सांगितलं आहे, ज्याप्रमाणे एखादं कुत्रं त्या ठिकाणी शी करतं त्या शीप्रमाणे त्या मुलाला सांगितलेलं आहे, म्हणून त्या मुलाचा काही उपयोग नाही. खऱ्या अर्थाने आम्ही या दोन्ही भावंडांना धन्यवाद देतो की त्यांनी एवढा मोठा सोहळा या ठिकाणी आयोजित केला. खऱ्या अर्थाने ते वडील शंभर टक्के तिथून या दोन्ही मुलांना त्या ठिकाणी आशीर्वाद देत असतील, यांचं कल्याण इच्छित असतील. खऱ्या अर्थाने द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहे. पक्षी अंगणी उतरती ते का गुंतून या राहती, तैसे असावे संसारी जोवरी प्राचनाची दोरी. बघा, जिगन जीवन जगत असताना जीवन जगत असताना आपल्या समोर एक सत्य आहे, एक अटळ सत्य आहे, ते कोणी बदलू शकत नाही, बदलता येणार नाही, बदलू सुद्धा शकत नाही. मग त्या जागी तुम्ही कोणी असू द्या, तुम्ही ब्राह्मण असा, क्षत्रिय असा, शूद्र असा, वैश्य असा, कोणी असू द्या, तुम्ही ऋषी असू द्या, महान तपस्वी असा, महामंडलेश्वर असा, कोणीही असू द्या महाराज, एक ना एक दिवस तुम्हाला त्या गोष्टीला सामोरं जावंच लागतं. त्या गोष्टीचं नाव आहे मरण. मरण हे कोणालाही आजपर्यंत चुकवता आलेलं नाही. एवढंच काय, ज्या भगवान परमात्म्याने अवतार घेतला त्या भगवान परमात्म्याला सुद्धा जावं लागलं महाराज. येथे नाही उरो आले अवतार, हेरते पामर जीव किती. ज्या देवाने, ज्या भगवान परमात्म्याने दहा अवतार घेतले त्या भगवान परमात्म्याला सुद्धा जावं लागलं. आपल्यासारख्यांची काय गत आहे महाराज.
कर्तुम अकर्तुम आणि अन्यथा कर्तुम शक्तीचा दाता असणारा तो भगवान परमात्मा. त्या भगवान परमात्म्याने दहा अवतार घेतले, त्या भगवंताला मरावं लागलं तर आपल्यासारख्याची काय गत आहे? कारण आपलं आयुष्य फार थोडं आहे, आपण काही करू शकत नाही. करता करिता तो भगवान परमात्मा आहे. म्हणून एक सत्य आपल्या डोळ्यासमोर आहे, ते म्हणजे मृत्यूचं सत्य, मरणाचं सत्य. मरण एक ना ते एक दिवस आपल्याला येणार म्हणजे येणार. तुम्ही पंढरपूरला जाणारे असा किंवा न जाणारे असा, तुम्ही माळकरी असा नाहीतर खाणारे असा, बरोबर की नाही? बरोबर की नाही? महाराज एक पंच्याऐंशी वर्षाचं म्हातार माझ्याजवळ आलं आणि म्हणे, बाबा माळ घालायची ना मला. म्हणलं का हो बाबा, वय किती तुमचं? बाबा म्हणले, अरे बाबा माझं वय पंच्याऐंशी आहे म्हणे. बरं बाबा तुम्हाला आत्ता सुचलं का मग? त्याच वेळेस घालता येत नव्हती का? बाबा म्हणे आता चावतो कुठं. विठाल विठाल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, म्हणून चावत नाही म्हणून माळ घालायचे. मग अगोदरच घालायचे महाराज. तुम्ही माळकरी असू द्या नाही तर माळकरी नसू द्या, एक ना एक दिवस तुम्हाला जावंच लागणार आहे. तिथे कोणाचाही वशिला चालत नाही, मृत्यूपाशी कोणताही वशिला चालत नाही. तुम्ही त्या ठिकाणी कोणीही असू द्या, तुम्हाला एक ना एक दिवस मरावंच लागणार. द्रव्य देऊन या द्रव्य देऊन या कोणी काळ घेतल्याना सोडे. तुम्ही कितीही द्रव्य देण्याचा प्रयत्न करा तरीही तुम्हाला काळ सोडू शकत नाही, तुम्ही मृत्यूपासून वाचू शकत नाही. मग तुम्ही म्हणाल महाराज तुम्ही एवढं सांगता ठीक आहे, द्रव्य दिल्याने आपण वाचू शकत नाही, पण आपल्याकडे जर सत्ता असेल तर आपण मृत्यू विजय मिळवू शकतो का? नाही. तुमच्याकडे कितीही सत्ता असू द्या, तुम्ही भारताचे पंतप्रधान असा, राष्ट्रपती असा, मुख्यमंत्री असा, कोणीही असू द्या, मृत्यू आला की तुम्हाला जावाच लागणार आहे. याच्यासाठी जिवंत उदाहरण म्हणजे राजा रावण. रावणाकडे किती संपत्ती होती मावशी, समजतंय तुम्हाला? रावणाकडे किती संपत्ती होती? लंके माझे घरे किती ती ऐका, सांग तसे संख्या जैसी तैसी.
संख्या जैशी तैशी
पाच लक्ष घरे पाषाणाची जेथे, कोटी घरे जेथे काशा आणि तांब्याची, शुद्ध कांचनाची सप्त कोटी. एवढी संपदा रावणाकडे होती आणि सत्ता किती होती? अहो तेहतीस कोटी देवता रावणाकडे काम करत होते. तेहतीस कोटी देवता. लक्ष्मी पाणी भरत होती रावणाकडं, लक्ष्मी पाणी भरत होती. एवढी सत्ता होती, एवढी संपत्ती होती. तिने लोका
तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, सांगते कवडी गेली नाही, ओ सांगते कवडी गेली नाही.
तुका म्हणे संपदा एवढे
तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, सांगते कवडी गेली नाही. हो सांगते कवडी गेली नाही.
तुका म्हणे ज्याची संपदा एवढी आणि सांगा ते कवडे गेले नाही. मग एवढा राजा रावण आहे, तिन्ही लोकांमध्ये त्याचं राज्य आहे, एवढी अफाट संपत्ती असताना सुद्धा जाताना काही घेऊन गेला नाही. आणि आपण मात्र साचवल्याशिवाय राहत नाही. थोडं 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 याचा बांधकर, त्याची एकर, त्याच्या दुधात पाणी घालू घालू वेग, ते पैसे गोळा कर, बरोबर की नाही, हे आपण साचवत राहता ना महाराज. पण एवढं लक्षात घ्या, तुमचं प्रारब्धात जर असेल ना तुम्हाला अफाट संपत्ती मिळत असते, आणि प्रारब्धात नसेल ना तुम्ही कितीही संपत्ती कमवा तरी तुम तुमच्याकडे ती टिकत नाही महाराज. म्हणून फक्त सत्य कर्मा व्हावे साय, सत्याने करत राहा, नीतीने करत राहा, चांगलं बोला, चांगलं खा, चांगलं प्या. एक एक दिवस आपल्याला जायचं आहे, पण जाण्या अगोदर आपण काय करा, सावध व्हा, सावध होऊन त्या देवाचं भजन करा. कारण आपल्याकडे कितीही सत्ता असली, कितीही संपत्ती असली तरी आपण या ठिकाणी जास्त दिवस जगू शकत नाही. कारण आपल्या आयुष्याची मर्यादा फार थोडी आहे. किती आहे आपलं आयुष्य? फार थोडं आहे. मग किती आहे? अल्प आयुष मानव देह,
अल्प आयुष मानव देह,
शत गणिले ते अर्धरात्र खाय,
शत गणिले ते अर्धरात्र काय, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय,
मध्ये बालत्व पीडा रोग क्षय,
काय भजनासी उरले ते पाये राम राम
स्मराधे, राम राम स्मराधे.
काय भजनासी उरले ते पाये
राम राम स्मराधे, राम राम स्मराधे.
किती आहे आपलं आयुष्य? फार थोडं आहे महाराज, फार थोडं आपलं आयुष्य आहे. मग किती आहे? अल्प आयुष्य मानव देह, शतगणिले ते अर्धरात्र खाय, मध्य बालत्व पिडा रोग क्षय काय भजनासी ते उरले पाहेगा.
काय भजनाचे उरले ते.
फार थोडं आयुष्य आहे, फार थोडं आहे. पण जर शंभर वर्ष आपलं आयुष्य धरलं तर पन्नास वर्ष आयुष्य आपलं झोपेमध्ये जातं, उरतात पन्नास वर्ष. पन्नास वर्षामध्ये आपलं बालपण आहे वीस वर्ष, तीस वर्ष उरतात. तीस वर्षामध्ये काही क्षयरोग येतात, रोगव्याधी येतात, त्याच्यामध्ये अनेक वर्ष निघून जातात. मग आपलं आयुष्य किती आहे मला? फार थोडं आपलं आयुष्य. मग त्या ह्या थोड्या आयुष्यामध्ये आपण काय केलं पाहिजे? सावध झालो पाहिजे आणि त्या देवाचं भजन, त्या देवाचं नामचिंतन, त्या देवाचं स्मरण केलं पाहिजे.
मारा का देवा भय अट्टहासे, मारा का देवा भय अट्टहासे,
मारात देवा भरलात हाते, हात देवा भरलात हाते,
मारा का देवा भय अट्टहासे, मारा का देवा भय अट्टहासे.
मारात देवा भरलात हाते, मारात देवा भरलात हाते.
जब काळाईसे झाले नाही, जब काळाईसे झाले नाही, मारा का देवा भय अट्टहासे, मारा का देवा भय अट्टहासे.
हे मारात देवा भरलात हाते, भरलात हाते.
कारण आपली आयुष्य मर्यादा फार कमी आहे, आपल्याला माहीत नाही आपण कधी जाऊ हे सुद्धा आपल्याला सांगता येणार नाही. कारण ही सत्ता कोणाच्या हातात आहे? त्या देवाच्या हातात आहे महाराज. म्हणून आता आपण जगतोय, आता आपण त्या देवाचं भजन करतोय, आता आपण त्या देवाचं कीर्तन करतोय, आता आपण श्रवण करतोय, एवढंच खरं आहे. पुढच्या क्षणाला काय होईल कोणाला सांगता येईल का हो? बाबा तुम्हाला सांगता येईल का मी पुढच्या वेळेस जगू शकतोय, पुढचा दिवस बघेल का नाही? महिला मंडळ उद्याच दिवस मी बघेल, स्वयंपाक करेल, बाहेर जाईल फिरायला, वाटतं का? नाही महाराज. आजचा आपण दिवस जगलो ना बस तेवढाच, उद्याचं काय होईल कोणालाही सांगता येत नाही. म्हणून आपण त्या ठिकाणी सावध झालो पाहिजे आणि त्या देवाच्या भजनाला लागलो पाहिजे, त्या देवाच्या नामचिंतनाला लागलो पाहिजे. पैसा कमवला पाहिजे, शंभर टक्के तुम्ही पैसा कमवा, खूप पैसा कमवा, खूप मोठे व्हा, खूप बंगल्या व बंगले बांधा, जागा घ्या, जमीन घ्या, गाड्या घ्या, सर्व करा. परंतु परंतु एक लक्षात घ्या, अफाट संपत्ती कमवा, सर्व गोष्टी करा, परंतु संसार करत असताना त्या देवाचं भजन करा, त्या देवाचं नामचिंतन करा, तरच त्या संसाराला खरी किंमत आहे. नाही तर तुमच्याकडे अफाट संपत्ती आहे, अफाट पैसा आहे, जर तुमच्याकडे संस्कृती नसेल आणि त्या भगवंताची सेवा जर तुमच्याकडे नसेल तर त्या संपत्तीचा, त्या पैशाचा काही एक उपयोग होणार नाही महाराज. म्हणून संपत्ती कमवा, पण त्या देवाचं भजन, त्या देवाचं नामचिंतन, आचार विचार ठेवा महाराज. नाही तर अनेक संपत्तीवाले आहे महाराज, संपत्ती अफाट आहे पण पोरं पिणारे, जुगार खेळणारे, मुलं अफाट संपत्ती बापाने कमवली पण मुलं मात्र ती उडवत आहे. पण एकीकडे जर बघितलं ना महाराज, फार गरिबीची परिस्थिती आहे, पण बापाने मुलाला सुसंस्कार दिले. पैसा नव्हता त्यांच्याकडे, खायला एक वेळची भाकर मिळत नव्हती, पण आज ते कोट्या कोट्याधीश आहे आणि प्लस त्याबरोबर संपत्ती आणि सुसंस्कृतीही त्यांच्याजवळ आहे महाराज. म्हणून ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजे, सुसंस्कृतीही पाहिजे आणि संपत्तीही पाहिजे. संसार करावा, नेटका केला पाहिजे आणि त्याबरोबर भगवान परमात्म्याचं भजन केलं पाहिजे. जर आपण तसं केलं नाही तसं केलं नाही फक्त जर आपण त्या संसारामध्ये जर गुंग झालो तर एकनाथ महाराज आपल्याला उपदेश करतात आणि आपल्याला पहिल्या चरणात सांगतात.
पक्षी अंगणी उतरती, पक्षी अंगणी उतरती,
पक्षी अंगणी उतरती, पक्षी अंगणी उतरती,
पक्षी अंगणी उतरती, पक्षी अंगणी उतरती,
पक्षी अंगणी उतरती, पक्षी अंगणी उतरती.
देखा गुंतणे राहते, देखा गुंतणे राहते, तैसे असावे संसारे, तैसे असावे संसारे, देखा
एका गुंतोनी राहती, एका गुंतोनी राहती, तैसे असावे संसारी, तैसे असावे संसारी.
म्हणून एकनाथ महाराज आपल्याला उपदेश करतात की आपण संसार करतो पण इतरांच्या वेगळं करतो, आपण फक्त त्या संसारामध्ये गुंग होतो. परंतु एकनाथ महाराज ते बघून आपल्याला उपदेश करतात, अरे बाबा संसार कर पण त्याबरोबर त्या भगवंताचं भजन कर, नामचिंतन कर. त्याच्यासाठी उदाहरण काय देतात? पक्षाचं उदाहरण देतात. मग एवढे हलकट आहे का महाराज आपण? एवढे हलकट आहे का आपल्याला? आपल्यासाठी पक्षाचं उदाहरण आपल्यासाठी देवा देतात.
इतर ठिकाणी कुत्र्याचं उदाहरण आपल्यासाठी देतात, बरोबर की नाही? बरोबर की नाही? जर एखाद्याचा जर शोध घ्यायचा असेल, चोराचा जर शोध घ्यायचा असेल, त्याला फक्त काहीतरी त्याला ते त्याचा वास द्यायचा, ते कुत्रं जातं बरोबर त्याला शोधून काढत असतं. म्हणजे किती हुशार असेल ते कुत्रं. ह्याचं सुद्धा उदाहरण आपल्याला देत असतात. मग आपण एवढी हलकटे का हो? नाही महाराज, आपण फार हुशार आहोत. पण एकनाथ महाराज आपल्याला काय सांगतात, अरे बाबा तू काय कर, संसार कर, पण संसार करत असताना त्या देवाचं भजन कर, त्या देवाचं नामचिंतन कर. कशा प्रकारे? पक्षाप्रमाणे. पक्षी अंगणी उतरती ते का गुंतवण्या राहती, तैसे असावे संसारी जोरी प्राचनाचे दोरी. पक्षाप्रमाणे तू काय कर, संसार कर. पक्षी काय करतात तो मावशी? जुन्या काळामध्ये अंगणामध्ये धान्य टाकेलं असतं आणि ते धान्य खाण्यासाठी पक्षी खाली येतात आणि काय करतात? लक्ष आहे तुमचं? लक्ष आहे का? महिला मंडळ थोडं लक्ष दे जा. पुरुष वर्ग घरचं तर नाही लक्ष, घरी कुलूप लावलं का नाही, म्हशीला चारा टाकला का नाही, गाईला पोरांनी पाणी पाजलं असेल का नाही, चारा टाकला असेल का नाही, बरोबर की नाही? त्याचं सोडून द्या महाराज. आता इथे ना त्या देवाचं भजन करा, नामचिंतन करा. आताची जर वेळ गेली पुढं तुम्हाला सांगता येत नाही भजन श्रवण घडेल का नाही महाराज, बरोबर नाही? सत्ता त्याच्या हातात आहे. जर त्या देवाने ठरवलं ना महाराज इथे याला कीर्तन करू द्यायचं नाही, काय होईल? राम बोलो बाई, मुक्काम पोस्ट मसंग, तिथून परत यायचंच नाही, बरोबर की नाही महाराज? पूनम महाराज, पूनम मामा, बरोबर की नाही? अशी होती की नाही अवस्था? मग त्याच्यामुळे लक्ष देत चला इथं थोडं, कारण काय करतो आपण अनेक कीर्तन ऐकतो पण त्याचा काही उपयोग होत नाही, आपला उद्धारही होत नाही, काही शिकतही नाही, काहीच नाही. मग तुम्ही म्हणतात महाराज आम्ही खूप कीर्तन ऐकले, खूप कीर्तन ऐकले, पण तरी उद्धार झाला नाही हो, तरी सुख नाही, समाधान नाही, शांती नाही. तुम्ही एकूण ऐकलं आणि एकूण सोडून दिलं महाराज, आणि कसं काय तुमचा उद्धार होईल? कसं काय उद्धार होईल महाराज? परीक्षित राजाने सात दिवसामध्ये भागवत कथा ऐकली, उद्धार झाला. किती दिवसात? सात दिवसामध्ये. मग आपल्यालाही सात दिवसात उद्धार करायचा आहे. म्हणून या ठिकाणी आल्यानंतर हाताने टाळी वाजवा जा, मुखाने त्या देवाचं नामचिंतन करा, विठ्ठल विठ्ठल म्हणा. यांनी उक्त घेतल्यासारखं विठ्ठल विठ्ठल म्हणायचं आणि तुम्ही नुसतं तोंड घेऊन बसायचं, असं करू नका. थोडं लक्ष द्या महाराज, कारण हा जन्म आता जर गेला ना पुढे मिळू शकत नाही. तुम्ही कितीही त्या ठिकाणी प्रयत्न करा तरी पुढचा जन्म तुमच्या हातात नाही. एवढंच काय, आमचा सुद्धा आमच्या हातात नाही, संतांचा देखील त्यांच्या हातात नाही महाराज. म्हणून या ठिकाणी सावध व्हा, त्या देवाचं भजन करा, त्या देवाचं नामचिंतन करा. देवाचं भजन करायला काय अडचण आहे हो? काय अडचण आहे? इकडं भांडण करायला तर लय, बरोबर की नाही? महिला मंडळ पार पदर खोचू खोचू भांडण करते महाराज, बरोबर की नाही? आणि देवाचं नामचिंतन करायला काय अडचण आहे? स्वयंपाक बनवता आणि तुम्हाला काही वेगळं करायचं नाही ना, मंदिरात यायचं, बसायचं आणि वेळ दिवसभर तिथंच बसून यायचं, असं काही नाही महाराज. फक्त स्वयंपाक करत असले तर विठ्ठल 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 राम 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 भजन करायला काय अडचण आहे? आपणही काम करत असल्याला राम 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 विठ्ठल विठ्ठल म्हणायला काय अडचण आहे? कारण नावात तेवढी ताकद आहे महाराज, नावात तेवढी ताकद आहे. नावात किती ताकद आहे मग?
नावात किती ताकद आहे. पूर्वीच्या काळामध्ये लग्न व्हायची, पूर्वीच्या काळची जी लग्न असायचे ना महाराज, पाच पाच दिवस, दहा दहा दिवस, आठ आठ दिवस, पंधरा पंधरा, महिना महिनाभर ती लग्न चालायची. आणि लग्नामध्ये स्त्री आपल्या नवऱ्याचं नाव घ्यायची, बरोबर की नाही? लग्नामध्ये स्त्री आपल्या नवऱ्याचं नाव घ्यायची. एकदा मी पंढरपूरला गेलो, वाळवंटामध्ये स्नान वगैरे केलं आणि एक जुनी म्हातारी माझ्याजवळ आली. त्या दोघींची काहीतरी चर्चा चालू होती. तेवढ्यात ती एक स्त्री म्हणते, ठोकोबाई एखादं नाव घे की. मग ती म्हणते, काय ग नाव घ्यावा? मग ती नाव घेते. नाव तिने एवढं सुंदर घेतलं महाराज, लक्ष द्या इकडं, लक्ष द्या. नाव तिने एवढं सुंदर घेतलं महाराज, मी पाठच केलं. नाव असं होतं, जात होते येत होते खिडकी वाटे पाहत होते, खिडकीला तीन तारा अडके त्याला घुंगर बारा, पान खाते तेरा तेरा घाम येतो जरा जरा, तिकून आला व्यापारी, व्यापाऱ्याने दिले सुपारी, सुपारी देते वाण्याला हांडा नेते पाण्याला पाणी आणते आडाचं, वाडा बांधते भिंगाचा, वाड्यात वाडे सात वाडे, वाड्यात पलंग पलंगाव गादी गादी उशी उशी बशी बशीत कप कपात घडी घडीत वाजला एक, आणि पांडुरंगाचं नाव घेते मी ज्ञानोबा तुकोबाची लेख. एवढं सुंदर नाव महाराज, एवढं सुंदर नाव. हे किती वर्ष महाराज? लय झालं तर चार पाच वर्ष, बरोबर की नाही महाराज? चार पाच वर्ष. त्याच्यानंतर सांगा ना, ओ ठकोबाई एखादं नाव घे की. मग ती म्हणते काय नाव घ्यायचं त्याचं, त्याच्या येते महाराज. मग ती नाव घेते, जात होते हळदी कुंकाला, बटन तुटलं बटव्याचं, आणि काय नाव घ्यावं त्या सटव्याचं. अशी अवस्था त्या ठिकाणी होत असते. म्हणून एकदा ती स्त्री आपल्या नवऱ्याचं नाव घेत होती तर आयुष्यभर तिचं संरक्षण सांभाळ करण्याची जबाबदारी कोणावर असायची? नवऱ्यावर असायची. इहलोकीचा जर नवरा एकदा नाव घेतल्यावर जर आपल्याला आयुष्यभर सांभाळत असेल, आपले लाड पुरत होते, तर माझ्या पांडुरंगाचं जर नाव आपण एकदा घेतलं तर इथेही ता तारल्याशिवाय राहणार नाही, तिथेही गेल्याशिवाय तिथेही तारल्याशिवाय तो राहत नाही. म्हणून त्याचं नामचिंतन करा, त्याचं भजन करा, कारण आयुष्य मर्यादा फार थोडी आहे, फार कमी आपलं आयुष्य आहे. म्हणून त्या देवाचं भजन, त्या देवाचं नामचिंतन करा. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.